मोमध्य प्रसन्न पितराज दादा कुठवार पुरसंगी 4ला स्पायडर फॅन्स क्लब शौर्य मुजावर साता रोड 5ला आनंद जक्ता मोराप्रेमी वर्गा हवेली 6ला सुटला सहा सुटला अरे सहा मध्ये पाच गाड्या आणि पाच गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे सुंदर अशी गरज चालू आहे सहावा बैलगाडी मालक जो होणार आहे सेमी साडी पात्र पाच गाड्यांच्यात लढाय चालू आहे सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढात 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 झाली स्क्रीन वाले स्क्रीन वाले आपला प्रॉब्लेम काय होत सोडायचंय माग ओ समोरचे गाव आले घर क्रमांक सात सुटण्यासाठी सज्ज झाला एक ला नगर फुलशेवरा चिंचडा तीन ला फुरसुंगी चार ला सातारोड पाच ला भालवणी सहा ला देगाव पाटेश्वर सात ला लगोन चार ओले पनवेल नऊ ला इल्यानगर दहा ला भंडारमाची